असं जर तुझा पाय गेला अर्ध्या रस्त्यापर्यंत तर आऊट. हा का? हा. आणि खरोखर आपल्याला जर टच झाला असेल कपड्याला किंवा तर स्वतःहून सांगायचं आऊट, खोटं खेळायचं नाही. हा. आणि जर समजा पकडण्याचा जर टी शर्टला खरोखर हात लागला असेल किंवा अंगाला तरच आऊट आऊट सांगायचं, नाही खोटं खोटं आपण पण करायचं नाही. बरं, दुसरा क्रॉसिंगचं बघा. आता समजा मी लंगडी घालून आलो, बरोबर? तर मी पहिल्यांदा येणार, क्रॉस करणार आणि मग काय करणार, क्रॉस म्हणजे तुम्ही डायरेक्ट तिकडनं गेलं तरी चालेल, असं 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 करायची गरज नाही. समजा तिकड नाही तर तुम्ही गेले म्हणजे क्रॉस केलं, परत यायची डबल यायची गरज नाही.
परत यायची गरज नाही किंवा गोल फिरायची पण गरज नाही.
हो, बरं. आणि दुसरी गोष्ट, सुरुवातीला तुम्ही आले, जो पहिला लंगडी घालायला येईल त्यांनी क्रॉस करायचं. पळणारे असतात की नाही, ते तिन्ही जर आऊट झाले, पळणारे तिन्ही आऊट झाले की दुसरे तीन निघतात की नाही, मग तेव्हा परत क्रॉस करायचं. हा, लगेच आऊट करायचं नाही त्यांना. समजा मी लंगडी घालतोय आणि मी तिन्ही आऊट केले तर मी डायरेक्ट त्यांना पकडणार नाही. मी इकडे असेल तर मी तिकडनं गेलं पाहिजे आणि तिकडे असेल तर मी इकडनं आलं पाहिजे. हा मधल्या पाठीचा आहे, बरोबर? समजलं? फक्त कधी पटकन शिपायला जावे. पण समजा एखादा पळतोय, हा एक आहे आणि दोन आऊट झाले आणि लंगडी घालणारा बाहेर गेला आणि पळणारा बरोबर तिथे आहे आणि लंगडी घालणारी त्यांना डायरेक्ट आऊट केलं तर आऊट आहे तो, हो का? हा, त्यांनी क्रॉस करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट पण आऊट करू शकता. पण जेव्हा तो एक दोन असतील शिल्लक तर. हो, आलं लक्षात? समजलं? चला सुरू करायचं मग.